गोळेगावचा रहिवासी. मी पुनर्वसित आहे. मला पुनर्वसनमध्ये भूखंड वाटप प्रांतांच्या आदेशानुसार 67-68 हा भूखंड वाटप झाला आणि त्या भूखंडामध्ये माझं पत्र्याचं शेड होतं आणि माझ्या आईच्या नावावरती 96-97 हा भूखंड वाटप झालेला आहे. तर 96-97मध्ये RCCचं इमारत आहे, ती इमारत माझ्या प्लॉटमध्ये नोंद घातली आणि ती घरपट्टी माझ्याकडनं आजपर्यंत 2004ला ग्रामपंचायत ओपन झाली त्यावेळेपासून आजपर्यंत ती माझ्याकडनं वसूल केली. मी प्रत्येक वेळेला सांगत आलो, चुकीची नोंद घातलेली आहे. माझ्या प्लॉटमध्ये घर नसताना तुम्ही RCCचं घर माझ्या नोंद घातलेले आहे आणि मला प्रत्येक वेळी मुलांच्या शिक्षणामुळं किंवा काय कारणास्तव उत्पन्नाच्या दाखल्याच्या ह्याच्यासाठी जर मला घराचा उतारा, माझ्या प्लॉटचा उतारा पाहिजे असेल तर ते घरपट्टी भरा तरच तुम्हाला उतार देऊ, अशा पद्धतीनं ती घरपट्टी माझ्याकडनं वसूल केली. मला बऱ्याच वेळेला त्यांनी वसुलीच्या नोटीस दिलेल्या आहेत, घरपट्टी जप्तीच्या नोटीस दिल्या, त्या जवळजवळ 3-4 वर्षापासून माझ्याकडे मी ठेवलेल्या आहेत आणि ना इलाज असतो मी भरलेले. आता 2 वर्षापासून मी त्या प्लॉटची घरपट्टी भरलेली नाही, कर भरलेला नाही आणि आजसुद्धा मला ते परत मागणी करतायत की ती घरपट्टी तुमची थकीत आहे, तुमचं पाणी कनेक्शन बंद करू, अशा पद्धतीच्या धमक्या देऊन ते माझ्याकडनं ती वसूल केली जाते. मागच्या आठवड्यामध्ये दिवसभर मी ह्याच्यामध्ये BDOंच्याकडे जाऊन ऑफिसमध्ये बसून राहिलो होतो. तिथं त्यांनी दप्तर मागवलं, तिथं त्यांनी मीडिया त्या मॅडमला विचारलं की 67-68मध्ये प्रत्यक्षात घर आहे का, ते म्हणे नाही घर. मग ही नोंद आपण प्रशासनाकडनं चुकीची नोंद झालेली, त्यांची दुरुस्त करून द्या, अशा पद्धतीचं त्यांनी दिलं. उद्याच्या उद्या तुमचं करून देऊ, ठीक आहे. मी आलो, दिवसभर थांबून तिथं राहिलो होतो आणि दुसऱ्या दिवशी आलो, 8 दिवस गेले तरी मॅडम अजून पंचनामा नाही, काहीच नाही. घराचा उतारा द्या मोकळ्या प्लॉटनुसार. जवळजवळ आज 6-7 महिन्यापासूनची मी बऱ्याच वेळा त्यांच्याकडे मागणी केलेली की माझं ते दुरुस्त करून द्या, दुरुस्त करून द्या, मला त्या ठिकाणी नवीन घर बांधायचं आहे. पहिलीच त्या प्लॉटमध्ये तुम्ही घराची नोंद घातली, हॉटेलवर का आहे तिकडं. तर मी महिनाभर इथं थांबून राहिलो या कामासाठी. शेवटी मी शुक्रवारी महाबळेश्वरला गेलो आणि आज सोमवारी त्यांनी अशा पद्धतीचं माझी आज मंडळी दिवसभर इथं बायको बसू नये. मॅडम म्हणल्या दुपारी तुम्ही या, दुपारी मी जेवायला जाते, दुपारच्या नंतर तुम्हाला मी उतारा येऊन देते किंवा दुरुस्त करून देते तुमचं. मॅडम दुपारी जेवायला गेलेलं परत आलेच नाहीत आणि मला ह्यांचा फोन आल्यामुळे मी महाबळेश्वरमधून आता भिजत्या पावसामध्ये इथं येऊन हजर झालेलो आहे.
माझ्या मालकांना म्हणजे गोळेगावमध्ये गावठाणमध्ये घर बांधण्यासाठी 67-68 भूखंड क्रमांक मिळालेला आहे. तर त्याच्यामध्ये कोणी नोंद केलेली आहे जुनी, 2004 साली ग्रामपंचायत झाली तेव्हा नोंद चढवलेली आहे की आमच्या प्लॉटमध्ये म्हणजे त्या भूखंडामध्ये RCC बांधकाम आहे, परंतु ही चुकीची नोंद आहे. त्याच्या जागेवर गोठा होता आमचा, तो गोठासुद्धा आता आम्ही काढलेला आहे, मोकळी जागा आहे आत्ता. तर आम्ही त्यासाठी खूप दिवसापासून असं सांगतोय की ग्रामसेवक मॅडमना की आम्हाला चुकीची दुरुस्ती करून द्या किंवा आमचा प्लॉट रिकामा दाखवा, आमचं जे काय आहे चुकीची नोंद आहे ती दुरुस्त करून द्यावी. मी आज सकाळपासून म्हणजे जवळजवळ 11 वाजल्यापासून ग्रामसेवक मॅडमच्या मागे फिरते की मला मॅडम हा अर्ज घ्या आम्ही जो केला आहे तो, आणि मला ती उतारे द्या, मला लागत आहेत माझ्या घराच्या कामासाठी. तर त्या म्हणल्या हो देते, तुम्ही ह्या दोन शब्द लिहा. म्हणलं मला लिहायचेच नाहीत, मी फक्त काय म्हणते माझ्या 67-68 क्रमांकाची फक्त चुकीची जी नोंद आहे ती मला दुरुस्त करून मिळावी आणि मला ती मोकळी जागा पाहिजे म्हणून. तर त्यांनी हो हो म्हटल्या की आता डाटा ऑपरेटर मॅडम नाहीत. म्हटलं तुम्ही फोन करा आणि बोलवून घ्या. तर म्हटलं की करते मी फोन. केला फोन त्यांनी. त्या म्हणल्या की त्या म्हणतात की 3 वाजता येते. म्हटलं तुम्ही ग्रामसेवक मॅडम आहे ना, मग तुमचं त्यांनी ऐकायला पाहिजे ना. तर मग त्या मी म्हटलं मी बसते तोपर्यंत 3 वाजेपर्यंत. तर म्हटलं की बसा येतील त्या. 3 वाजता ग्रामसेवक मॅडमच निघून गेला की मी जेवण करून परत येते. 4:30 वाजले तरी मॅडम येत नाहीत. म्हणून मी फोन केला तर मला म्हटलं की मी आता प्रशासनाला कळवलंय, उद्या सकाळी तुम्ही 10 वाजता या. मी सकाळपासून सर उपाशी आहे, अगदी कडक उपाशी आहे, काही सुद्धा खाल्लेलं नाही. मला जर काय झालं तर ह्याला प्रशासन जबाबदार राहील आणि जे कोणी नोंद केली ते त्याला जबाबदार राहतील.
माझे वडील रामदास गोळे भूखंड क्रमांक 67-68चे त्यांना मिळालेलं आहे ग्रामपंचायतीकडून, प्रांतांच्या आदेशाकडून आणि गाव पुनर्वसती. आम्ही धोम बलकवडी धरणातून आमचं गाव पुनर्वसन झालं त्यावेळेस आम्हाला इथं जागा मिळालेली. भूखंड क्रमांक 67-68मध्ये गायींचा गोटा होता आणि जे 97-98 दुसरा भूखंड आहे ते आमच्या वडिलांच्या आईच्या नावावर आहे, म्हणजे हिराबाई सुभेदार गोळींच्या नावावर आहे. तर त्या प्लॉटमध्ये RCC बांधकाम आहे आणि 67-68मध्ये गोटा होता. तर ते चुकीची नोंद ग्रामपंचायतीने 2004ला ज्यावेळेस ग्रामपंचायतीची स्थापना झाली त्यावेळेस केलेली आहे. तर ती वारंवार वडिलांनी सांगितली की बाबा ही नोंद चुकीची झालेली आहे आणि ही नोंद दुरुस्त करा किंवा बदली करून द्या, मला एक तर पत्र्याच्या शेडची नोंद करा किंवा आता तर तिथं पत्र्याचं शेड पण नाही आहे, सगळी जागा मोकळी, तर त्या ठिकाणी मोकळ्या जागेचा मला नोंद करून द्या, अशी वारंवार मागणी केली. पण प्रत्येक वेळेस पोरांना आम्हाला शिक्षणासाठी ज्यावेळेस उतारे लागत होते, अडचणी येत होत्या, त्यावेळेस आधी कर भरा मग उतारा देतो असं सांगून अडवणूक करून प्रत्येक वेळेस कर जमा करून घेतला. आणि आता आमचं शिक्षण संपलेलं आहे, आम्हाला काही त्याची गरज लागत नव्हती. 2-3 वर्षात आम्ही इकडं आलेलो नाही. आता ज्यावेळेस आम्हाला गरज लागते आम्ही माघारी आलो आहे. आणि आम्ही आता सांगतोय, आमचे आई वडील अशिक्षित, कमी शिकलेले आहेत, त्यांना याच्यातलं जास्त काही कळत नाही. ज्यावेळेस मी ह्याच्यात लक्ष घातलं त्यावेळेस मला कळालं की पहिल्यापासून इथल्या गावगुंडांनी, इथल्या लोकलच्या गावातल्या टग्यांनी सगळ्यांनी मिळून ही चुकीची नोंद घातलेली आणि आत्तापर्यंत सगळ्यांनी अडवणूक केलेली. आणि ग्रामसेवक, सरपंच, BDO, प्रांत हे सगळे त्याला मिळालेले आहेत. मी वारंवार तहसीलदार कार्यालयात, प्रांत कार्यालयात, BDOंच्या ऑफिसला वारंवार अर्ज केलेले आहेत, ग्रामपंचायतीला अर्ज केलेले आहेत, मी माहितीच्या अधिकाराखाली अर्ज केलेले आहेत, तरी आत्तापर्यंत मला कुठली माहिती मिळालेली नाही. मी केलेल्या अर्जांना काही उत्तर आलेलं नाही. मला आत्ता उत्तरा पण मिळत नाही. उत्तरासाठी माझी परत एकदा अडवणूक केली जाते, मला परत कर भरण्याची मागणी केली जाते. कर भरला नाही तर जप्तीचे आदेशसुद्धा माझ्या वडिलांच्या नावाने काढलेले आहेत. आणि आत्तापर्यंत ही अशीच परिस्थिती चालली. आज सकाळपासून इथं येऊन गेले. येऊन गेल्यानंतर मी त्यांना अर्ज दाखवला की माझ्याकडं माझ्या भूखंडामध्ये अशी अशी चुकीची नोंद झाली, तर ती मला दुरुस्त करून द्या, बदली करून द्या आणि मोकळ्या जागेची तिथं नोंद घालून द्या. अशी ज्यावेळेस मागणीचा अर्ज मी केला ते BDO साहेबांनी बघितला, बघून ग्रामसेवकांना सांगितलं की हे काय असेल ते करून द्या. आणि मी त्यांच्यासमोरच ग्रामसेवकांना सांगितलं की ही चुकीची नोंद झाली, ती मला दुरुस्ती करून द्या आणि ह्या अर्जाची पोच द्या. तर ग्रामसेवक मॅडम म्हणले मी जरा कामात आहे, मी तुम्हाला नंतर देतो. आणि माघारी BDO साहेब निघून गेल्यानंतर ना ग्रामसेवकांनी ते देण्यास नकार दिला. ह्याच्यावर मी सांगते तसं लिहा तरच तुम्हाला उतारा देतो, नाहीतर कर भरा, कर भरल्याशिवाय उतारा देणार नाही. आणि सकाळीपासून आम्ही, मी, माझा लहान भाऊ आणि आई, आम्ही तिघेजण उपाशी ग्रामपंचायतीत ठिय्या आंदोलन करून बसलेलो आहे. आम्हाला कुणीही उत्तर दिलेलं नाही. मी वाघमारे साहेबांना, BDOंना व्हॉट्सअपवरती मेसेज केलेले आहेत की मी आंदोलनाला इथं बसलोय आणि जोपर्यंत माझे हे सगळे प्रश्न सुटत नाहीत, मला उत्तरे मिळत नाहीत, माझी चुकीची दुरुस्ती होत नाही, तोपर्यंत मी ही ग्रामपंचायत सोडून कुठेही जाणार नाही. अशा पद्धतीचं मी व्हॉट्सअपला त्यांना मेसेज केलेले आहेत आणि त्यांनी ते बघितलेले आहेत. मी त्यांना सकाळपासून 10 ते 15 फोन केलेले आहेत, त्यांनी माझा फोन उचललेला नाही. बोंबले साहेब म्हणून जे उप BDO आहेत त्यांना फोन केला होता, तर त्यांनी सांगितलं ज्यांच्या नावाने उतारा आहे किंवा ज्यांच्या नावाने भूखंड आहे त्यांनाच इथं दाद मागण्याचा अधिकार आहे, तुमच्या नावाने उतारा नाही, तुम्ही इकडे यायचं नाही, तुम्ही हे विचारणा करायची नाही. असं करून त्यांनी माझा फोन बंद केला, कट केला. आणि त्यांना पण माहिती आहे की मी इथं बसलोय, ग्रामसेवकांना माहिती आहे. ग्रामसेवक आमच्यासमोर उठून गेले, अर्ज घेत नाही, तुम्हाला काय करायचं आहे ते करा असं सांगून ग्रामसेवक निघून गेले. आता आम्ही सकाळपासून इथं बसलेलो आहे, आता 7-7:30 वाजत आलेत. आम्ही तिघे आता वडील आमचे, आम्ही चौघं पण आता इथंच बसून राहणार आहे. आम्ही दुसऱ्याच्या घरात राहतोय, म्हणजे आजींच्या घरात राहतोय, आजींच्या नावावर जे घर आहे त्या घरात राहतोय आम्ही. आम्हाला पुढं मागं काय त्रास झाला आम्ही इथं बसूनच आहे. जोपर्यंत आमचा हा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही, ही जागा सोडणार नाही. आम्ही ग्रामपंचायतीत मुक्कामी राहू, ठिय्या आंदोलन करणार. ह्याच्यावर आम्हाला जर काही त्रास झाला, आम्हाला जर काही झाला त्रास झाला तर त्याला सर्वस्वी प्रशासन, ग्रामसेवक आणि सरपंच बॉडी आणि प्रशासन, BDO ते सगळे जबाबदार राहतील. पंचायतीमध्ये ठिय्या आंदोलन करून आहे तर ग्रामपंचायतीची वेळ संपल्यापासून कर्मचारी आणि जबाबदार जे कोण अधिकारी आहेत, ग्रामसेवक असतील किंवा सरपंच असतील, त्यांनी हे कार्यालय असंच उघडं ठेवलेलं आहे. उद्या हे आमच्यावर ग्रामपंचायतीतून काही चोरी झाली, काही गायब झालं, काही घेऊन गेले, असा चोरीचा आर उलटा आमच्यावर लावतील. असं कटकारस्थान करण्यासाठीच ह्यांनी हे ग्रामपंचायतीचं कार्यालय उघडं ठेवलेलं आहे. कर्मचाऱ्यांना सांगितलं इथं थांबू नका, 5 वाजेपर्यंत कर्मचारी इथं उपस्थित होते, आता कर्मचारी निघून गेलेत. आमचं आंदोलन हे ग्रामपंचायतीच्या बाहेरच्या ओसरीवर ओट्यावर आहे. आम्ही इथंच बाहेर बसून आहे. आम्ही ग्रामपंचायतीत आज जाणार नाही. आतल्या काही कुठल्याही साहित्याचा आमचा काही एक संबंध नाही. ह्यांनी आमच्यावर काहीतरी उलट कारवाई करण्यासाठी, चोरीचा आळ टाकण्यासाठीच हे कार्यालय असं उघडं टाकून निघून गेलेले आहेत. ह्याला सर्वस्वी जबाबदार कर्मचारी, सरपंच आणि ग्रामसेवक आहेत. आमचा याच्याशी काही एक संबंध नाही. ही जागा सध्या मोकळी आहे. इथं पहिलं शेड होतं, ते शेड मोडकळीस आल्यामुळं ते मोडून गेलं. त्याचा पाया आहे तसा शिल्लक आहे खालती अजून. 20 वर्षात इथं कसलीही बांधकाम इमारत नव्हती, तरी गोळेगाव ग्रामपंचायतीनं ते शेजारचं जे बांधकाम आहे ते RCC बांधकाम ह्या प्लॉटमध्ये दाखवून आत्तापर्यंत त्या बांधकामाचा RCCचा जो काही जास्तीचा कर आहे तो जबरदस्तीनं आमच्याकडून वसूल केला. आणि आत्ता आम्ही वारंवार मागणी करून की ते बांधकाम इथं नाही आहे, इथं मोकळी जागा आहे, त्याचा आम्हाला उतारा द्या आणि तो कर पूर्णपणे बंद करा, अशी मागणी करूनही प्रशासन, BDO, ग्रामपंचायत प्रशासन याला कुठलंही जुमानत नाही. आमचे टाळाटाळ करून आम्हाला हकलण्यात येते. ग्रामपंचायतीतून आम्हाला कसली दाद मिळत नाही. आणि महाराष्ट्रातली ही पहिलीच ग्रामपंचायत असेल पुनर्वसित की इथं चक्क मोकळ्या जागेत RCCचं बांधकाम दाखवलंय, म्हणजे घरच चोरीला गेलंय असला कारभार ह्या ग्रामपंचायतीनं, हा गोळेगाव ग्रामपंचायतीनं या ठिकाणी केलेला आहे. आणि हे जे काही चुकीची नोंद केली त्याच्या विरोधात आम्ही हे आंदोलन आजपासून सकाळपासून बसलेलो आहे. आणि आम्ही हे आंदोलन तहसीलदार कार्यालय, प्रांत, कलेक्टरपासून ते मंत्रालयापर्यंत करू.
किती वाजले आता बाळा?
ए, यार ते बंद का केलं?
किती वाजले?
बंद नको करू, आम्ही थांबू.
आता हेच तर म्हणलं की बंद करा.
करायचं का?
हां, लावा कुलूप. कुलूप लाव भाऊ, कुलूप लाव.
किती वाजता सांग?
सरकारी मालमत्तेचं नुकसान आमच्यावर लादण्याचा तुमचा कट कारस्थान आहे असं आम्हाला म्हणायचं आहे स्पष्टच. तुमची मालमत्ता तुम्ही सांभाळा, आम्ही वसरीत सांभाळतो. हां, झालं का बंद बाळा?